नमस्कार. राजा शिवछत्रपती शूटिंग दरम्यान चित्रपटामध्ये काम करणारा कृष्णा नदीपात्रात बुडाला. साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी एक दुर्घटना घडली आहे. अभिनेते रितेश देशमुख यांचा राजा शिवछत्रपती चित्रपटाचे संगम माहुली या ठिकाणी चित्रीकरण सुरू आहे. रात्री चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झाल्यानंतर चित्रपटात काम करणारा एक कलाकार कृष्णा नदीत बुडाला. सौरभ शर्मा असे या कलाकाराचे नाव आहे. तो डान्सर असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्याला कृष्णा नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पाण्याच्या डोहात हा कलाकार बुडाला आहे. यानंतर त्याचा शोध घेण्यात आला, मात्र अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली होती. मात्र आज सकाळपासून पुन्हा या बुडालेल्या सौरभ शर्माचा शोध सुरू करण्यात आला आहे. घटनास्थळी सातारा पोलीस दाखल झाले आहेत.